हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करते. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 मे 2025, शनिवार शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल, रात्री 10 वाजून 26 मिनिटांनंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो, आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री 10 वाजून 26 मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. उद्या पहाटे 5 वाजून 53 मिनिटांनंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 26 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तुळा राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्यास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 4 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमान सत ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे स्वाती नक्षत्रे वरियान योगे विष्टीकरणयुक्तायाम पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:17 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. जनेऊ संस्कार अर्थात उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14, 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 17 आणि 22. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 14 आणि 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरात करा. पण यानंतर आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तेव्हाच अशा मूर्त्या जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा त्या खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य विवाह मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो बुद्ध पौर्णिमा आहे. भगवान गौतम बुद्धाने बौद्ध धर्माची स्थापना केली, त्याचा हा शुभ दिवस आहे मित्रांनो. तसेच पुष्टिपती विनायक जयंती देखील आज आहे. गणेश बाप्पाचे पुष्टिपती नावाने जो अवतार झालेला आहे त्या संबंधी.
तर यासंबंधी आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर आपण माझे स्वतंत्र व्हिडिओ जे आहेत ते आपण पाहू शकता. सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनंतर यमघंट योग आहे मित्रांनो. हा जनन शांती संबंधी अशुभ योग असल्यामुळे या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची 12व्या दिवशी जनशांती करावी लागते पंडिताच्या माध्यमातून विधिवत राहत्या घरी मित्रांनो. पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. परंतु बाळाच्या जीवनात येणारे अशुभ योग जे असतात ते तीव्रतेने येत असतात मित्रांनो. त्याची तीव्रता कमी करायची असेल तर आपल्याला जनशांती करावी लागेल. सकाळी 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूच्या अंडर येणारा भद्रा योग असल्यामुळे महत्वाची कामे शक्यतो टाळा, या काळात करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. अग्निपृथ्वीवर रात्री 10 वाजून 26 मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला काही नवीन होम यज्ञ रात्रीच्या वेळी करायचे असेल तर करू शकता, पण कंटिन्युअसता ठेवा, त्यामध्ये मध्येच बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे मित्र. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो, त्यामुळे महत्त्वाची कामे या वेळेत शक्यतो करू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.